घुंगराळा येथील शाळेच्या मैदानावर यात्रेदरम्यान बॉम्बे डान्स प्रकरणी मुख्याध्यापक, ग्रामसेवक व सरपंच यांच्यावर योग्य ती कारवाई होईल. मीनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी. काही दिवसांपूर्वी घुंगराळा येथील जिल्हा परिषद शाळेच्या आवारात बॉम्बे डान्स घेण्यात आला. त्या संदर्भातील तक्रार जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांच्याकडे करण्यात आली होती. त्यावर संबंधित मुख्याध्यापक, ग्रामसेवक व सरपंच यांना एक नोटीस पाठवण्यात आली होती. त्याचे उत्तर असे आले की त्यांच्याकडून सांस्कृतिक कार्यक्रम होतात, त्याच्यासाठी परवानगी दिल्या होत्या. पण मग नंतर जे 2-3 डान्स वेगळ्याप्रमाणे झाले असतील, जे तक्रारीत सांगतात, त्यांच्याबद्दल संबंधित मुख्याध्यापक, ग्रामसेवक व सरपंच यांच्या विरोधात कारवाई करण्यात येईल. त्याचे सुरुवातीचे उत्तर आलेलं आहे. पुढची कारवाई त्यांच्या विरोधात होईल, असे पत्रकाराशी बोलताना जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी सांगितले आहे.
काही दिवसापूर्वी यात्रा पार पडली, त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये बॉम्बे डॅन्स घेण्यात आला. त्यावरती काय कारवाई करण्यात येत आहे प्रशासनावर?
माझ्याकडे घुंगराळ्याच्या शाळेची तक्रार प्राप्त झालेली आहे, व्हिडिओसुद्धा आलेले आहे. आपण संबंधित हेडमास्टरला, सरपंचांना, ग्रामसेवकांना एक शोकॉज बजावले आहेत. त्यांनी सुरुवातीचं उत्तर देखील आम्हाला हे कळवलं आहे की त्यांच्याकडून जे सांस्कृतिक कार्यक्रम होता त्याच्यासाठी परवानगी गेल्या होत्या, पण मग नंतर जे काय 2-3 डान्सेस वेगळेप्रमाणे झाले असेल जशी तक्रारी सांगतायत, तर त्याच्याबद्दल संबंधित ग्रामसेवक, सरपंच आणि हेडमास्टरच्या विरोधात कार्यवाही करण्यात येईल. त्यांच्या सुरुवातीचं उत्तर आलेलं आहे, पण मग नंतर आता पुढची कार्यवाही होईल त्यांच्या विरोधात. माहिती जी परवानगी दिलेली आहे लिखित कागदावरती सांस्कृतिक कार्यक्रमची दिलेली आहे. आमचे जे जिल्हा परिषदचे शाळेचे ग्राउंड्स असतात ते ठिकाणी ठिकाणी बाकी कार्यक्रमासाठी सुद्धा वापरले जातात. फक्त एक जे अँगल नवीन आलेलं आहे जे तुम्ही सांगतायत मला की तिथे बॉम्बे डान्स झाला, त्याची आपण तपासणी करत आहोत.